मला कुठं काय बोलायचं त्याच्यावर, मी त्या आंदोलनाला विरोध सुद्धा नाही. कारण धनगर बांधव असो किंवा 12 बलुतेदार असो किंवा ओबीसी असो, मी गावखेड्यातल्या लोकांना कधी विरोधक मानला नाही आणि मानणार सुद्धा नाही.
दुसरी गोष्ट, आपण जे उपोषण केले, आंदोलन केलं, त्याच्यावर सर्टिफिकेट दिलेले कुणबीचे, हे खरे की खोटे सरकारनं तत्काळ तपासावेत आणि जर खोटे असेल ते रद्द करावेत, असे देखील पंकजा मुंडे यांनी काही वेळापूर्वी ट्विट करून सरकारकडे मागणी केलेली आहे.
ही नियत म्हणायचं याला, म्हणजे सापडलेले असूनही द्यायचं नाही. आणि यांनी लोकांचं घेतलेलं आहे फुकट, याचं उलशी घे त्याचं उलशी घे चोरून, आणि मंडल कमिशनने दिलेलं बी सगळं खोटं आरक्षण, आमचं ओरिजिनल असून सुद्धा ही नियत आहे. आता मराठ्यांनी शहाणं व्हावं राज्यातल्या. चलो धन्यवाद.
बीड लोकसभेसाठी जे मनोज जरांगे पाटलांचा विजय झालेला आहे, ह्यांचा बजरंग सोनवणेंचा, तो तुमच्या सांगण्यावरून झाला, तुमच्या सांगण्यावर मतदान केलं असं देखील चर्चा आहे बीडमध्ये.
मी कोणाला पाडा म्हणलो का, कोणाला निवडून आला म्हणलो का? मला महायुतीचं महाविकास आघाडीचं देणं घेणं नाही, पण आमच्या नोंदी निघाल्या असून रद्द जर करा म्हणत असले तर याला म्हणायचं मराठी विषयाचा द्वेष. आणि आता महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी शहाणं व्हावं. आपल्या सापडलेलं असून जर रद्द करा म्हणते तर यांच्या खोट्यात खोटं आरक्षण दिलेलं आहे, मग ते किती लवकर रद्द व्हायला, मराठ्यांना आता किती ताकदीने लढायला पाहिजे त्यांचं ओबीसीतलं आरक्षण पुरं घालवण्यासाठी. चलो धन्यवाद.
त्यांच्या हस्ते अभिषेक होईल.
20व्या शतकातील महान संत संत ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांच्या दर्शनासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे श्री क्षेत्र चाकरवाडी येथे माऊली महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलेत. लक्ष्मण महाराज मेंगडे गुरुवर्य त्यांच्यासोबत आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे माऊली महाराजांचं दर्शन घेण्यासाठी श्री क्षेत्र चाकरवाडी येथे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, दाखल झालेले आहेत आणि आपण या घडीची ही क्षणचित्र या ठिकाणी पाहतो आहोत. संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या चरणी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी लीन होताना, दर्शन घेताना आणि आशीर्वाद घेताना आपल्याला दिसत आहेत. थोडं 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 दादा पलीकडे. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांच्या दर्शनासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे माऊली महाराजांच्या समाधी स्थळावरती नतमस्तक झालेले आहेत नुकतेच या ठिकाणी.
तात्या तुम्ही
ए थांब रे, एक मिनिट.
हा, चल.
टाकली नाही.
नमो ब्रह्मा विष्णु महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ध्यानमूल्य गुरुमूर्ति पूजामूल्य गुरुपदं मंत्रमूल्य गुरुवाक्य कैवल्य गुरु कृपा चंदनं समर्पयामि. सौभाग्यदानः चंद्रमं समर्पयामि. बिल्वपत्रं समर्पयामि. नमो बिल्मिने च कवचिने च नमो ब्रह्मिणे च वरुथिने च नमः. भूताय च बिल्वपत्रं समर्पयामि. पुष्पमालां समर्पयामि. सुगन्धिज्ञानः परिमलं समर्पयामि. हिरण्यगर्भ सर्वस्य हेतुराय अनंत पुण्यफलदामदशान्ति समर्पयामि. देवता पुंडरीका माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शर्करा घातलिपमं समर्पयामि. अहं भोजनं पुष्पान् विद्यानि पवित्रं प्राणाय स्वाहा, अपराय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्मणे नमः. नित्यं समर्पयामि. अक्षतमन्त्रपुष्पाञ्जनं समर्पयामि. नमस्कारं करोमि. ध्यानमूल्य गुरुमूर्ति पूजामूल्य गुरुपद मंत्रमूल्य गुरुवाक्य कैवल्य गुरु कृपा सद्गुणाथ देवता कृपा प्रसाद सिद्धिरस्तु. फलं समर्पयामि. भूमि देवतां फलं समर्पयामि. दीर्घायुष्य प्राप्त्यर्थं मनोकामना विजयी भव. गुरुनाथ देवता प्रसाद सिद्धिरस्तु. धनधान्यादि लक्ष्मी प्राप्त्यर्थं सद्गुरुनाथ देवता कृपा प्रसाद सिद्धिरस्तु. राज्यज्ञाने श्री यश प्राप्त्यर्थं सद्गुरुनाथ देवता कृपा प्रसाद सिद्धिरस्तु. पुंडलिकावरदे हरि विठ्ठल श्री Dnyandev तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अपार सर्व व्याधिकाशनम विष्णुपादुका गुरुपादुका तीर्थे चक्राधार्य धर्मा गुरुनाथ देवता कृपा प्रसाद सिद्धिरस्तु. पुंडलिकावरदे हरि विठ्ठल श्री Dnyandev तुकाराम.
Fan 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 वर.
आपण काय बटनच काढू आपण आप्पा.
दर्शन.
2 मिनिटं थांबा ना राव. चला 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 चला. जय शिवराय, जय शिवराय.
तिकडले येऊन देऊ नका इकडे. नाही, त्यामुळे थांबत नाही.
चला पुढे चला इथून.